और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. भाजपचे राज्य सचिव अमित गोरखे यांनी विधान परिषदेच्या निवडणुकीत बाजी मारली असून त्यांच्या रूपाने पिंपरी चिंचवड शहराला पाचवा तर शहरातील भाजपला चौथा आमदार मिळाला आहे. पेपर विक्रेता ते विधान परिषदेचा आमदार अशी त्यांची कारकीर्द राहिली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी निष्ठावान असण्याचा फायदा गोरखे यांना झाला आहे. भाजप नेतृत्वाने मातंग समाजाला प्रतिनिधित्व देत सोशल इंजिनिअरिंग साधले आहे. गोरखे कुटुंब मूळचे नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ या गावचे असून पन्नास वर्षापासून पिंपरी चिंचवड परिसरात वास्तव्यास आहेत. गोरखे यांचे वडील कंपनीत कामगार तर आई बालवाडी सेविका होत्या. त्यांनी नंतर महा पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत नगरसेविका म्हणून जबाबदारी सांभाळली. आईकडूनच राजकारणाचा वसा घेऊन भाजपमध्ये कार्यरत झालेल्या चव्वेचाळीस वर्षीय अमित गोरखे यांनी सुरुवातीस घरोघरी वृत्तपत्र टाकण्याचे, बसस्थानकावर काकडी विकण्याचे आणि नंतर कंपनीत हेल्पर म्हणूनही काम केले. पुढे पुणे विद्यापीठातून समाजशास्त्रात एम ए आणि एम बी ए केले. नाना पाटेकर यांच्या नाम फाउंडेशनमध्येही त्यांचे योगदान आहे. ते सध्या Novel Institute of Hotel and Business मॅनेजमेंटची धुरा सांभाळत आहेत. दोन हजार अठरा साली तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती केली. गोरखे विजयी होताच शुक्रवारी सायंकाळी पिंपरीमध्ये विजयोत्सव साजरा करण्यात आला. विविध भागात त्यांच्या विजयाचे नामफलक लावले आहेत. भाजप सरकारने श्री अमित गोरखे या यांच्यासारख्या हिऱ्याला निवडून आमदारकीचे कोंदण दिले आहे. श्री अमित गोरखे यांचे Varta jagat news चॅनलकडून हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.